श्री स्वामी समर्थ. Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज खूप थंडी आहे, त्यामुळे टोपी वगैरे मी वेअर केलेली आहे, कारण का थंडीच तशी आहे आज. कारण का पाऊस तर नाही, पण वातावरण पूर्ण गार आहे. आणि मी काल एक व्लॉग बनवला होता, तर त्याला मी टायटल सॉन्ग असा टाकला होता, पण ते काही प्रॉब्लेम कॉपीराईट दाखवते, त्यामुळे ते म्यूट झालं आहे क्वचित. तर मग आजचा व्लॉगमध्ये बघूया काय होते. भात आहे, भात वगैरे करायचं आहे जेवण, तर चालू आहे तयारी. सकाळची गडबड ही कायम असते. या सर्वांनी चहा प्यायला. तर आता फ्लावर दाजींच्या पुरतंच घेतलं आहे मी. फ्लावर उकडून घेतला हळद नमक टाकून. आता भाजी थोडीच करायची त्यांच्यापुरतं, रुद्र आणि त्यांच्या दोघांपुरतं. तर आज बनवणार आहे फ्लावरची आमटी करायची आहे. आपण भाजी करतो, तर मी आमटी करणार आहे, फ्लावरची आमटी. तर पहिले फोडणीला आपला जिरा वगैरे यूज, आवडणाऱ्यांनी जिरा वगैरे यूज करू शकता. मला आवडतं, त्यामुळे मी जिऱ्याची वगैरे फोडणी देते. तर फर्स्ट आता तेल वगैरे गरम झालेलं आहे, त्यामुळे मी आता जिरा टाकणार आहे. जिऱ्याच्या नंतर थोडी राय, राय जास्त आवडत नाही त्यामुळे थोडीफार, आणि कांदा. तर मी जी काही फ्लावर उकडून घेतलं आहे ना, घेताना त्यात हळद आणि नमक यूज केलेला आहे, त्यामुळे कांदा शिजवताना मी नमक नाही टाकणार आहे. का तर कधी फोडणी करताना ज्यावेळेस आपण कांदा टाकतो त्यावेळेस थोडं नमक टाकायचं, म्हणजे कांदा लगेच शिजतं. तर मी आता नाही टाकणार आहे, कारण का मी फ्लावरमध्ये शिजवताना टाकलेलं आहे त्यामुळे. तर त्यात मी खरडा केला होता काल, आपण आलूवडी बनवताना खरडा करून ठेवला होता, मग तोच खरडा आता फोडणीला पण यूज करणार आहे मी. बरं पडतं खरडा घरात असल्यानंतर, फोडणी लगेच होऊन जातं. तर आता सर्व वाफवून घेणार आहे शिजवून. छान शिजल्याच्या नंतर मग ती फ्लावरची भाजी आमटी करणार आहे, कारण का आमटी पण छान होतं. आणि हे आपले हळद, रेग्युलर मसाले आणि हा आगरी मसाला आहे जो मला आईने दिलेला आहे, तर ते पण यूज करते. आणि आपली कोल्हापुरी चटणी ती पण थोडी थोडी, कारण का खरडा यूज केलेला आहे त्यामुळे, आणि थोडा नमक, का तर नमक टाकल्याशिवाय फोडणी वाटत नाही, त्यामुळे थोडं नमक मी टाकले, थोडंच टाकले एकदम. तर नक्की ट्राय करा फ्लावरची आमटी, छान लागते ती पण, भाजी पण छान लागतं आणि आमटी पण. जर भाजी करायची असेल तरी पाणी त्यात जास्त यूज करू नका, आणि आमटी करायची असेल तर मग थोडं पाणी जरा जास्त यूज करायचं, सेम छान लागतं. दोन्ही पण ट्राय करून बघा. आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तर रेग्युलर डेली रुटीनमध्ये हेच दिसणार आहे, कारण का प्रत्येकाचं तुम्ही काय रोज दाखवताय, काय जेवण भांडी जेवण भांडी, तर आम्ही हाऊसवाईफ असल्यानंतर आमचं डेली रुटीनमध्ये जे काय आम्ही करतो तेच तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसणार आहे. तर प्लीज सर्वांनी सपोर्ट करा. आणि इकडे बघा आता उकली पण आलेली आहे फ्लावरला, तर त्यात मी कूट टाकणार. उकली आल्यानंतर मग कूट टाकायचं.
आणि एकदम कमी याच्यावर गॅस बारीक. तर आता आपला चहा पण झाला काय बघूया, चहा घेऊया सर्वांनी आणि छान सपोर्ट करा सर्वांनी. ब्लॉग आपले असेच येणार आहेत, हा शिकत शिकत थोडी प्रगती करणार आहे. तर लिंबाची पानं आणायला जायची होती. आपले लिंबू असतं का नाही, लिंबाची पानं पण चहामध्ये, कोरा चहामध्ये यूज केलं ना खरंच खूप छान लागतं चहा ते. पण मला आता बाहेर जायला दाजी गेलेत कडी घालून, त्यामुळे रुद्र पण बसला अडकून आणि कडी घातली दाजीने बाहेरून कडी घातली, त्यामुळे दोघं पण अडकून बसलो. नाहीतर मी आज ट्राय करणार होती, ते लिंबाची पानं छान लागतं बोलतात सर्वजण, तर आज ट्राय करणार होती, आता जाऊ द्या. पण म्हणून त्यात आता वेलची पावडर टाकले चहामध्ये आणि चहा आपला इथे तयार आहे. तर या सर्वांनी चहा प्यायला बघू शकता, चहा पण तयार आहे. आता लगेच भाकरी बनवायला घ्यायची, कारण का कसं आहे माहिती आहे का, टायमिंग झालं रुद्रच्या डब्याचं. चहा देऊ काय हो? तर या सर्वांनी चहा प्यायला, चहा घ्यायला. त्या सर्वांनी चहा प्यायला. आता चहाचं टायमिंग झालंय, काम आवरता आवरता चहाची तलब काही येतच असते. तर आता करायचे आहे मिरची फ्राय आणि मी वाटण केलाच होतं खोबरा लसूणचं वगैरे, ते मग वाटण घेतलं आणि ठेचा आपला कोल्हापुरी ठेचा ते पण घेतला आहे, मिरची लसूण कोथिंबीर तो पण ठेचा थोडा घेतला आहे. आणि त्याच्यामध्ये आता जे काही आपले घरातले रेग्युलर मसाले असतात ते मी यूज करणार आहे. आणि कूट पण घेतलं आहे जास्त, म्हणजे जरा चांगली चव येते कुटाने पण, त्यामुळे शेंगदाणा कूट घेतला आहे. आणि बाकी सर्व आपलं हळद गरम मसाला ते सगळे मसाले घेतले, तिखट लाल तिखट वगैरे. आणि ते आता मिक्स करून मी मिरची भरून मग ती फ्राय करणार आहे, कारण का भाकरी पण करणार आहे. मग भाकरी झाल्यानंतर त्याच तव्यात मग आपली मिरची पण फ्राय पटापट. तर सकाळी खूप गडबड असते घरी, पण काय आवरल्यावर निवांत असते, पण जोपर्यंत बाकी सर्व जेवण होईपर्यंत, बाकीची कामं होईपर्यंत, सकाळची कामं होईपर्यंत निवांतच नाही. तर सकाळची गडबड असते रोजची, सर्वांचीच असते, सर्व ताईंची आमच्या. तर हे नक्की ट्राय करून बघा, मिरची छान लागतं फ्राय करायची मस्तपैकी, कमी वाफेवर, जास्त पण ह्यानी ठेवू नका फास्ट म्हणजे गॅस वगैरे, नॉर्मल ह्याच्यावरच ठेवा, म्हणजे ते पूर्ण शिजून येते, नाहीतर मग कच्चीच राहते मिरची. तर नक्की ट्राय करून बघा ही पण मिरची रेसिपी.
फायनली आता आपलं काम झालेलं आहे, किचनमधलं सर्व आवरून झालेलं आहे आणि थोडी भांडी आहेत ती आता थोड्या वेळाने घासायची. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. माझ्या असेच डेली ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर नक्की सांगा. आणि आता उद्याचा पण ब्लॉग स्पेशल असणार आहे, तर प्लीज सर्वांनी सपोर्ट करा माझ्या ब्लॉगला आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय, टेक केअर.